बीड आणि परभणीच्या घटना विघ्नसंतोषी लोकांनी घडवलेल्या आहेत. कारवाईसाठी सरकार सक्षम आहे, Raosaheb Danve यांनी ही माहिती दिली. सुधीर मुनगंटीवार यांना मोठी जबाबदारी मिळेल असंही दानवे यांनी म्हटलं.
माजी रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve आपल्यासोबत आहेत. दानवे साहेब, अधिवेशनाला भेट दिली आहे. मोठ्या प्रमाणात गदारोळ जो आहे तो काही वेळापूर्वी पाहायला मिळाला. बीड आणि परभणीच्या घटनांचा निषेध देखील विरोधकांनी केलेला पाहायला मिळाला.
मला असं वाटतं की ह्या ज्या बीड आणि परभणीला ज्या घटना घडल्यात, काही विघ्नसंतुष्टी लोक अशा प्रकारच्या घटना मुद्दामून घडवत असतात, परंतु ज्या काही घटना घडल्या आणि त्यामध्ये जे कोणी दोषी सापडतील त्याला सजा करण्याचं सक्षम सरकार आमचं आहे. एखाद्या नेत्याला एखादं पद नाही भेटलं आत्ता तर काय पुढच्या काळात भेटणार नाही असं नाही आहे. सुधीर भाऊ बिलकुल नाराज नाही आहेत. पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, राज्याचे अध्यक्ष राहिले आहेत. ज्या ज्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवल्या गेल्या त्या सक्षमपणाने त्यांनी पार पाडलेल्या आहेत. श्रेष्ठीला सुद्धा त्यांच्या सक्षमपणाचा पूर्णपणाने जाणीव आहे. भविष्यात त्यांच्यावर एखादी मोठी जबाबदारी याच्यापेक्षा सुद्धा जास्त येऊ शकते. त्यांनी वर्णन केलं आहे मंत्रिमंडळाचं, नाराजी नाही आहे ती, किंवा मला जरी नाही मिळालं पण बाहेरून आलेल्या मंत्रिपद दिलेत आम्ही, अशी त्यांनी एक वर्णन केलं मंत्रिमंडळात कोण कोण लोक आहे म्हणून, ती नाराजी थोडी आहेत.
छगन भुजबळ पण तसंच पाहायला मिळते. छगन भुजबळ
आमच्या पक्षाचा विषय नाही, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. मुद्दामहून नागपूरला अशा प्रकारचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन दरवेळेस होत असतं, त्या पद्धतीप्रमाणे हे हिवाळी अधिवेशन होतं. नागपूर म्हणजे विदर्भाच्या प्रश्नावर प्रामुख्याने या ठिकाणी चर्चा होत असती, शेवटच्या आठवड्यात चर्चा होत असती आणि काही ना काहीतरी विदर्भासाठी हे राज्य सरकार देऊन जात असतं. तसं याही वर्षी राज्य सरकार विदर्भाला न्याय देईल अशी आमची अपेक्षा आहे.
राज्य सरकार विदर्भाला न्याय देईल ही अपेक्षा जी आहे ती Raosaheb Danve यांनी व्यक्त केलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन सिद्धांतसह रोहन कदम, Jai Maharashtra News, नागपूर.